तर आपण आपले विद्यार्थी हे सरस बनवायचे. सरस म्हणजे दुसऱ्यापेक्षा वरचढ, दुसऱ्यापेक्षा श्रेष्ठ असे विद्यार्थी आपण सरस बनवायचे आहेत. गाय आपल्या वासराला केवळ पान्हा सोडून थांबवत नाही, तर ती त्या जमिनीतून सोनं पिकवण्याचं सामर्थ्य देत असते. पक्षी आपल्या पिल्लांना केवळ त्यांच्या चोचीमध्ये चारा भरून थांबत नाहीत, तर आकाशात उंच भरारी घेण्याचं बळ देत असते. आणि कांगारू आपल्या शावकाला फक्त पोटाशी धरून ठेवत नाही, तर जीवन किती गतिमान आहे याचा प्रत्यय देत असते. आणि आपणही जो विद्यार्थी निर्माण करावायचा आहे तो जमिनीतून सोनं पिकवणारा, आकाशात उंच भरारी घेणारा आणि गतिमान जीवनाचा प्रत्यय घेणारा असा आपण विद्यार्थी निर्माण करावायचा आहे. एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एक कार्यकर्ता गेला आणि तो कार्यकर्ता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणाला, साहेब मला साहेब व्हायचं होतं, परंतु मला माझ्या परिस्थितीमुळे मला साहेब होता आलं नाही. त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या कार्यकर्त्याला म्हणाले, तुला साहेब होता आलं ना? नाही आलं ना? ठीक आहे, तू तुझ्या मुलग्याला असं शिकव असं शिकव की तू एक दिवस साहेबाचा बाप बन. आणि मग त्या कार्यकर्त्याने आपल्या मुलग्याला खूप शिकवलं, कलेक्टर केलं आणि तो साहेबाचा बाप झाला. आप आज आपण आपल्याकडे जी विद्यार्थी येणार आहेत त्या विद्यार्थ्यांचे जे पालक आहेत त्या पालकांना आपण काय करूया, एक दिवस साहेबाचा बाप बनवूया. आणि ही ताकद फक्त आपल्या शिक्षकांच्या मध्ये आहे. आनंद शिक्षणाची घेऊन हाती पंथी या कोवळ्या मनाच्या पेटवू ज्ञान ज्योती, घेऊन दीप हाती अंधार दूर घालू, झटकून काजळीला सारू फुलेच पाती, या लाजऱ्या कळ्यांना फुलवी सर्व नेऊ, सर्वांग विकासाचे नवनी धडे देऊ, सामर्थ्य उद्याचे घडवू नवीन क्रांती, या कोवळ्या मनाच्या पेटवू ज्ञान ज्योती. अंकुर जडून आहे या सोनुल्या बीजात, तो सुज्ञ जाणीवीत फिरवू हळूच हात, विद्यार्थी निष्ठा आम्ही जोडू घट्ट नाती, या कोवळ्या मनाच्या पेटवू ज्ञान ज्योती. आनंद मंत्र घेऊ आनंद मंत्र देऊ, विश्वात या बालकांच्या जुनाट कल्पनांच्या तोडू जुनाट भिंती, आणि आनंद शिक्षणाची घेऊ हातीपंथी या कोवळ्या मनाच्या पेटवू ज्ञान ज्योती. तुमच्या पायात पैंजण नसले तरी चालतील, तुमच्या पायात पैंजण नसले तरी चालेल, पण बघा हा
पैंजणची झुंझुन नसावी. पैंजणची झुंझुन नसावी.
नसले नसले तरी चालेल, पण प्रेमळ नाजूक भावनांचे बंध मात्र विसरू नका. चेहऱ्यावर स्नो पावडर नसली तरी चालेल, मात्र चेहऱ्यावरचे हास्य विसरू देऊ नका. ओठाला लिपस्टिक नाही लावली तरी चालेल, मात्र ओठावरून प्रेमळ शब्दांची बरसात करायला विसरू नका. कपड्यांची रंगसंगती नाही जमली तरी चालेल, पण मनाची रंगसंगती हरवू देऊ नका. गळ्यात दागिने नसले तरी चालतील, मात्र गळ्यात पडलेली जबाबदारी कधीच विसरू नका.
एक वेळ डोळ्यात काजळाचं बोट नाही फिरवलं तरी चालेल, पण कुणाच्या काळजावर बोट ठेवू नका. हातावर मेहंदी नाही रेखली तरी चालेल, मात्र हातावरची माया उधळायला विसरू नका. एक वेळ चंद्र विसरला तरी चालेल, पण मनाला सुखावणारं आल्हाददायी चांदणं मात्र विसरू नका. एक वेळ फूल विसरला तरी चालेल, पण त्याचा सुगंध मात्र विसरू नका. आणि एक वेळ प्रचंड अशा सूर्याला विसरला तरी चालेल, पण रात्रीच्या काळोखात स्वतःच्याच प्रकाशात वाट शोधणाऱ्या काजव्याला शोधू नका. एक वेळ या कवितेतील शब्द हरवले तरी चालतील, पण त्यातील अर्थ मात्र विसरू देऊ नका. एक छोटीशी माझी कविता.